खड्डेमय रस्त्याने जाताना अपघातून एका ज्येष्ठ नागरिकाला दुखापत झाली या घटनेत त्याच्या शरीरावर जखमा झाले आहेत तर त्यांचा मोबाईल फोन आणि दुचाकीचं नुकसान झालं आहे प्रवाशांच्या सुरक्षितेची खात्री करण्यासाठी दुरुस्ती आणि देखभालाची तातडीची गरज अधोरेखित करून अपघातासाठी रस्त्याच्या स्थितीला जबाबदार धरले जात आहे अरे तिघ सिलीप झाला हा स्लीप झाला स्लो आलो स्लो आलो मरेड बॅलन्स हे करू नाही तिच्या फोंडकुलात कल फात काय नाडलं आणि हा नाही खे सारखे ते मरे एचडीएफ एचडीएफ पडला आणि इथे मग स्कुटर गेली पड आणि मोबाईल गेला कुडचडी मतदारसंघांतर एकच पळ सध्या मेळात अपघात वारंवार डेली अपघात हे दोन तीन अपघात हे जातात कारण एक असा ते म्हणजे सिवरेज आणि एक पूर्ण जबाबदार असा सिवरेजीचे जे काम करता आणि जे कामा खाती रस्त खोडलेला खोणकूल मारले असा खंय खरी एक पॅचवर्क ज म्हणून हे सगळे अपघात जाता हांगा टू व्हिलर असं फोर व्हिलर असं हे एक आयज अपघाताक बळी पडटा अनेक लोकांचे हात पांय मोडलेले असा ही उदाहरण ताजे असं सुद्धा आज सुद्धा अपघात झाले काल सुद्धा ज्ञाले असा आता एक जबाबदार कोण आणि बेजबाबदार कोण एका जबाबदार तितकोच आसा ह्या सिवरेजी कॉन्ट्रेक्ट जो दिल्लो आसा जे दहा बारा कॉन्ट्रेक्टर असा ते जबाबदार असा कारण ज्यांना फोणकूल मारतात ते पॅच करपाचे काम, ते कर कर काम ते जे आम्हाला किंवा ती खडी घालून ते डांबरीकरण करपाचे काम असं हे त्यांचे असा पण ते आपले जे जबाबदार आहात ते खरे हात वयर काढटा हा पी डब्ल्यू डी मुद्दाम नोंद करता डब्ल्यू डी खाती जे आम्ही कन्सर्न्ट जे जेई जी असा ऑथॉरिटी जी ती सु झालेली असा हंगा कोणाच पडून गेल जर उदकाची एक पाईप जर कोण घरा करता त्यांना परमिशन जाय पण अशे परिस्थितीत रस्ते जेव्हा काबार जाता हे दोळे रस्त्याला वयता ही जी ऑथॉरिटी असा डब्ल्यू डी या रस्त्याला वतन काय किती त्यांळणं काय किंवा त्यांना रस्त्यात फोंड पडले अनेक प्रश्न जे ते कुडचडेकार म्हणतात कारण सांगे टू कुडचडे किंवा केपे टू कुडचडे किंवा सावडे टू कुडचडे जे बाजारात येत त्यांना फाटी कोण लोकांना मोडं गेला असा गाडी काबार जाल्लेच असा पूण ह्या हातून भर जर पळय जा आरोग्याच्या दृष्टीन सुद्धा हा धोका निर्माण झाला असा पावसाक हे हातून उदक भरता आणि ही भरले नंतर हंगा लोकांचे उदक पड आता परिस्थिती अशी चला पाऊस गेला पण धुल्ल जो आता तो धुल्ला सगळ्या लोकां दोळ्याक आणि नाका वसपारा म्हणून आरोग्याच्या दृष्टिकोनातल्यान सुद्धा वेब सिवरेज हे धोकादायक ठरलेले असा स्थानिक आमदार निलेश काब्राल असा हिने डॅव्हलपमेंटा खाती आज घेतला असा डव्हलपमेंट जवळपास जाय आम्ही त्याच मताची असा पण बेजबाबदार जो कॉन्ट्रेक्टर असा त्याचे कायदेशीर कारवाई जावपाक जाय आम्ही आता पण काकोड्यासा फाटल्यान जर पळत ज्या सिवरेजीच्या जा, जी मटके आहात तिथतल्या वारंवार उदक येत म्हणजे सिवरेजीना पाईपलाईन जे ॲक्टिव जातली जेव्हा प्लांट एक्टिव्ह जातो त्यांना मागीर किती व सुद्धा एक प्रश्न निर्माण झाला असा अनेक लोक म्हणतात की खड्डे बुजोप पण बुजोपूर केुजतले भारतीय जनता पक्षाचे जे स्थानिक जे अध्यक्ष असा जो विश्वास सावंत असा हे विश्वास दोरपासून काय हो प्रश्न कारण तेनी सांगले है, ले। लो काता, लो काता सांगले ते सांगले असं अठरा तारीख म्हणजे हे पेचवक स्टार्ट जातले लोक आता लोक आता वाट पळयता विश्वासान जे सांगले असतात ती अठरा तारखेची वाट पेता पेचवॉकची दुसरी जे आसा हांगा लोक शेण लागले असा मग अशी परिस्थिती एकंदर ह्या सरकारची झाले आसा डॉक्टर प्रमोद सावंत जो आता जो मुख्यमंत्री असा त्याचेकडे पीडब्ल्यू डी आनी ह्या पीडब्ल्यू डी खात्याक ख <us> तरी त्याचं कंट्रोल ह्या डिपार्टमेंटाचे ना हे तितकेच प्रूफ जाता आणि जात तितले बेगीन या रस्त्याचे पॅचवर्क जाऊचे कारण आता सांगले असा की विश्वास के हा जे पॅचवर्क जातले अठरा तारीख नंतर हॉटमिक्स जाऊच ना कारण परत एकदा पाईपलाईनी खाती जे पाईपलाईन जर्जर झालेली असा ते आणि परत एकदा पाईपलाईनी खाती रस्ता फोडचं पडतो आणि तेज नंतर खरी हॉटमिक्स जातले म्हणजे पॅचवर्क तरी जाऊचं इतकीच लोकांची मागणी असा इन गोवाी उदय देईकर कुडचडे